नमस्कार, मी Rahul Kulkarni. फलटणच्या डॉक्टराच्या मृत्यू संदर्भातली प्रत्येक अपडेट, इनफॅक्ट त्यातली प्रत्येक ब्रेकिंग बातमी ही आम्ही दिलेली आहे. म्हणजे डॉक्टरांवरती जो दबाव होता खऱ्या खोट्या सर्टिफिकेटचा, त्याचे एक्सक्लुझिव्ह डॉक्युमेंट्स, त्यानंतर बीडवरून डॉक्टरांची केलेली हेटाळणी हे महाराष्ट्राला आम्ही सांगितलंय. आणि आगवणे कुटुंबियांची जी मुलाखत आहे, जी मुलाखत एन डी टी व्हीवरती तुम्ही बघू शकता, त्या मुलाखतीला तीन लाखापेक्षा अधिकच्या लोकांनी पाहिलं गेलंय. आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये जो मी फलटण पॅटर्न नावाचा व्हिडिओ केला होता, ज्याच्यात मी खूप सविस्तर पद्धतीनं फलटणमधल्या एकमेकांच्या, आपण त्याला एवढंच म्हणू शकतो की जे राजकारणामध्ये नको व्हायला पाहिजे अशा खुनशी राजकारणाचा जो पॅटर्न आहे आणि त्याबरोबरच काही वरिष्ठ पोलीस अधिकारी जे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं राजकारण्यांच्या दबावाला बळी पडतायत, तर तो जो फलटण पॅटर्नचा विश्लेषणात्मक व्हिडिओ आहे तोही महाराष्ट्राने लाखोच्या संख्येनं बघितला. त्यामुळं बनकर कुटुंबियाचं म्हणणं असेल, बदनेची पहिली पोलिसासमोर सरेंडर होणं असेल, ते आम्ही महाराष्ट्राला दाखवलंय. कारण ही काही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये. आणि आम्ही पहिले होतो की ज्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी श्री रणजित नाईक निंबाळकर यांना घटना घडल्याच्या इतक्या लवकर क्लीन चिट देणं अत्यंत अयोग्य आहे. जर रणजित नाईक निंबाळकर यांचा त्यात सहभाग आहे नाही हा जर तपासाचा भाग आहे आणि त्याबद्दल आरोपाची राळ उठली जातीये, पीडितेच्या नातलगांचा निंबाळकरांच्या संदर्भामध्ये आक्षेपाचा भाग आहे, किंवा फॉर that matter जे पीडितेनं स्वतः, त्या नाहीच आहेत डॉक्टर आपल्यामध्ये, त्यांनी जी चार पानाची नोट खुलासेवार जी सिव्हिल सर्जनला दिली त्याच्यामध्ये जर खासदार आणि त्यांच्या पीएचं नाव लिहिलं आहे आणि जर स्वतः खासदार म्हणतायत की कदाचित तो मी असू शकतो, तर मुख्यमंत्र्याची ती कृती की रा रणजित नाईक निंबाळकर यांचा या घटनेशी काही संबंध नाहीये, ही सत्याच्या जवळ जाणारी असो किंवा नसो, पण ती अशा पद्धतीनं त्यांना जाहीर क्लीन चिट देणं ही चुकीची गोष्ट होती, हे आता स्पष्ट झालंय, कारण त्यांनी स्वतः आता त्या कृतीमध्ये दुरुस्ती केली आहे. आता फलटण प्रकरणाचा एस I T मार्फत तपास होणार आहे. एक महिला I P S officer या घटनेचा तपास करणार आहेत. राज्याच्या पोलीस महासंचालकांना गृहमंत्री म्हणजेच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आदेश दिले. मी असं म्हणेन की देर आहे दुरुस्त आहे, पण हे नसतं झालं तर फडणवीसांची प्रतिमा, गृह विभागाबद्दलचे एकूणच आक्षेपाचे भाग आणि फलटणमधल्या पोलिसांचं वर्तन याच्याबद्दलचा निवाडा कधीच लोकांना झाला असता असं वाटलं नसतं. म्हणजे हे होणं फार गरजेचं होतं, ते फडणवीसांनी केलं. आता ही समिती काय करणार आहे?
तर फलटणच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येचा तपास करण्यासाठी वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक एस आय टी स्थापन केलं जाणार आहे. अलीकडच्या काळातल्या एकाच एस आय टीनं किती कमाल केली ते म्हणजे दिवंगत संतोष देशमुख, ते पुन्हा बीडचंच प्रकरण आहे. त्यांच्या मृत्यू प्रकरणी बसवराज तेली यांची जी एस आय टी स्थापन झाली होती त्या एस आय टीने उत्तम काम केलं आणि आज वाल्मिक कराड जेलमध्ये आहे. त्याचबरोबर लोकांचा विश्वास वाढला व्यवस्थेवरचा. त्यामुळं एक चांगली महिला करेक्ष कार्यक्षम अधिकारी देणं गरजेचं आहे, कारण तिथं असलेल्या पोलिसांच्या बद्दल आक्षेप आहे. एकतर पोलिसांनी स्टेशन डायरीमध्ये ज्या नोंदी घेतल्या डॉक्टरांच्या संदर्भात ती खूप आक्षेपार्ह बाब होती. तुम्ही काही एक्सपर्ट नाहीये, let the doctor decide की कुणाला फिट सर्टिफिकेट द्यायचं आहे आणि कुणाला अपात्र करायचं. त्यामुळे पोलिसांचा डॉक्टरावरती दबाव होता याच्यामध्ये काहीही दुमत नाहीये. त्यामुळे डॉक्टरांच्या मृत्यूच्या तपासाची कक्षा ही केवळ तिघांमधल्या संबंध, गोपाळ बदने, प्रवीण बनकर आणि दिवंगत डॉक्टर अशी न ठेवता आधीची सगळी क्रोनॉलॉजी काय होती ती ठेवायला पाहिजे. आणि जर दोषी पोलीस अधिकारी असतील तर त्यांच्या संदर्भामध्ये शिफारशी झाल्याशिवाय योग्य तो न्याय न्याय डॉक्टरांना मिळालाय असं वाटणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी जे आदेश दिलेले आहेत त्याचा कक्षा काय असणार आहे, तर विविध आरोप प्रत्यारोप होत असताना याचा तपास एस आय टीकडे दिल्यामुळं निष्पक्ष चौकशी व्हावी असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी हे आदेश दिलेत. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर एस आय टी स्थापन करण्याबाबतचा अधिकृत आदेश आज निघणार आहे. तो आदेश आला की मी तुम्हाला सांगेन. काही दिवसापूर्वी फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरांच्या संदर्भातली जी बातमी आम्ही तुम्हाला दाखवली होती तो मुद्दा आहे तो हातावरच्या सुसाईड नोटचा. तेही करणारे आम्हीच पहिले रिपोर्टर होतो की ज्यांनी त्या शवविच्छेदनासाठीची जी गाडी उभा होती तिथं आमचे प्रतिनिधी गेले. राहुल तपासेंनी तो हात दाखवला महाराष्ट्राला, अन्यथा तो हात आणि ती सुसाईड नोट पण दिसली नसती. मी स्वतः त्या हॉटेलमध्ये गेलो, त्या हॉटेलमधली सगळी क्रोनॉलॉजी, कारण मला अंदाज आहे, अनुभवानंतर कळतं की नेमका तपास काय होणार आहे. त्या एकशे चौदा क्रमांकाच्या हॉटेलमध्ये डॉक्टरांची एंट्री केव्हा झाली, सीसीटीव्ही फुटेज काय होते, तो भोलू का काय जो मुलगा आहे बिहारी उत्तर प्रदेशचा, त्यांनी नेमकं काय संवाद साधला, रोस्टरमध्ये काय नोंदी आहेत, एवढ्या रात्रीच्या वेळेला डॉक्टर तिथं का गेल्या होत्या, या सगळ्यांचा काही संदर्भ मी महाराष्ट्रासमोर मांडलाय. आता त्याचीच चौकशी होणार आहे. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी या प्रकरणामध्ये भाजपचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, त्यांचे दोन पीए, तसेच पोलिसावरती जे गंभीर आरोप आहेत आणि एका रुग्णाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी जो दबाव आल्याची तक्रार आहे तीही महाराष्ट्राला आम्हीच दाखवली. त्यामुळं तुम्हाला निष्पक्ष आणि काही घाई नाही आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. ते कुटुंबीय आज ज्या मानसिक अवस्थेतनं जात आहे ते लक्षात घेता उगीच काहीतरी रोज उठून त्याचं विश्लेषण करण्यापेक्षा नेमकी कायदेशीर गोष्ट काय आहे, काय घडतं आहे ते समजून घेऊन सांगणं उत्तम आहे. त्यामुळं आगवणे कुटुंबांच्या संदर्भातली जी सविस्तर मुलाखत आहे त्याची एन डी टी व्हीची लिंक तुम्ही जरूर बघा. तिथे जे काही अत्यंत चुकीचं राज्य सुरू आहे असं आगवणे कुटुंब आणि तिथल्या मंडळींचं म्हणणं आहे. आणि अर्थात आगवण्याची हिस्ट्री सुद्धा संशयास्पद आहे, कोणाची बाजू इथं घ्यायचं काही कारण नाही आहे. तर ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास, फलटण पॅटर्नचा तपास होणं ही ह्या कक्षा असायला हवी. आणि महिला डॉक्टरांची आत्महत्या नसून ती हत्या आहे. काही लोक त्याला संस्थात्मक हत्या म्हणतात. राहुल गांधींचं मत आहे ती संस्थात्मक हत्या आहे. म्हणजे काय, सगळ्या यंत्रणा एकत्रित आल्या. Civil surgeon, I think civil surgeon must be, त्यांना त्या चौकशीच्या फेऱ्यात आणलं पाहिजे. आणि जर त्यांचा निष्काळजीपणा असेल, कारण फॉरेन्सिक ऍक्ट प्रमाणे जेव्हा डॉक्टरावरती असा काहीतरी दबाव येतो आहे तेव्हा त्यांच्या वरिष्ठांनी पोलिसात तक्रार दाखल करायची, पण इथे असा पोलीसच उलटी तक्रार दाखल करतायत. त्यामुळे सिव्हिल सर्जन सुद्धा या चौकशीच्या फेऱ्यामध्ये यायला पाहिजेत. आणि आज फलटणमध्ये कॅन्डल मार्च आहे एक नोव्हेंबर रोजी, म्हणजे आज सात वाजता गजानन चौक ते महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला फसणं हा मोर्चा निघणार आहे. मी श्री रामराजे निंबाळकर यांची भेट घेतली. जरी रणजित नाईक निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर हे परस्परांचे कट्टर राजकीय विरोधक असले आणि त्रयस्थ माणसाला विचाराल तर तिथे खुनशी राजकारणाचा जो पॅटर्न आहे त्या मुळाशी ह्या दोघातलं वैर आहे असं म्हणतात. तर त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यावरती रणजित नाईक निंबाळकर यांची काय बाजू आहे ती मी महाराष्ट्राला सांगितली. पण एक गोष्ट खरी आहे जी रणजित नाईक निंबाळकरांनी सांगितली, फलटणमधल्या या घटनेमुळं नाईक निंबाळकर ब्रँडला खरोखर धक्का बसला आहे. प्रशासनाकडं त्यांनी अशी मागणी केली की पीडित महिला डॉक्टरांचा पुतळा उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात उभा करावा. अर्थात तो त्यांचा श्रद्धेचा भाव जरी असला तरी हे राजकारण पण आहे पुन्हा, कारण भाऊबीजेचा संदर्भ देऊन तिथे ज्या पद्धतीचे भाव रणजित नाईक निंबाळकरांच्या विरोधामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपस्थित केले, त्यामुळे त्याच्यात राजकारण तर सगळेच राजकीय पक्ष करत आहेत. मग त्यात सुषमा अंधारे पण पुढाकार घेत आहेत, रामराजे निंबाळकरांचं काय म्हणणं आहे, मग त्याच्यावरती प्रतिवाद म्हणून रणजित नाईक निंबाळकर बोलतायत. आणि मग जे सगळ्यात महत्वाचं रहस्य ज्याचा भेद होणं आवश्यक आहे तो आहे मयत डॉक्टर आणि दोन आरोपींच्या मोबाईलमध्ये नेमके चाट काय झालेत, आणि तेही महाराष्ट्राला आम्हीच सांगितले. डॉक्टर तरुणीच्या मृत्यू प्रकरणाचं वास्तव मांडण्यासाठी जर एस आय टीने नेमकी चौकशी केली तर या संपूर्ण प्रकरणाचं रहस्य तीनच मोबाईलमध्ये आहे, दोन आरोपी आणि डॉक्टरांची जी चाट आहे ती शेवटची. त्याच्या विरोधामध्ये जे काही संदर्भ बाहेर येतील, म्हणजे त्या चाटचे जे संदर्भ बाहेर येतील त्याच्यातनं बऱ्याच गोष्टीचा खुलासा होईल. राज्य महिला आयोगाला सुद्धा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जबाबदारीनं त्यांनी वागणं अपेक्षित होतं, परंतु रुपाली चाकणकर यांनी जे सांगितलं ते पब्लिक डोमेनमध्ये जे पत्रकारांनी ऑलरेडी सांगितलं होतं तेच सांगितलं. पण एक प्रश जे कॉन्स्टिट्युशनली डिफाईन असलेलं जे पद आहे त्या पदावरच्या व्यक्तींनी या संदर्भामधले काही तपशील देत असताना थोडासा अधिक गांभीर्याने विचार करायला हवा होता, तो झाला नाही त्यांच्या बाजूला आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन होताना दिसत आहे. इकडे रुपाली ठोंबरे पाटील याही त्यांच्या विरोधामध्ये उभ्या ठाकलेल्या आहेत. सो ह्या एस आय टीची कार्यकक्षा जी आहे ती व्यापक असायला हवी. तिथे केवळ डॉक्टरांच्या आत्महत्येचा संदर्भ तपासून चालणार नाही. डॉक्टरांच्या आत्महत्येच्या संदर्भाबरोबरच तुम्हाला तर मी आता कागदच बघत होतो की याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली असेल जी करायची आहे पोलिसांना, तर ती आहे ती म्हणजे त्या तिथं असलेला जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नची, ज्याला मी फलटण पॅटर्न म्हणतो, की त्या पॅटर्नची चौकशी होणं आणि रणजित नाईक निंबाळकरांचा या सगळ्या प्रकरणामध्ये खरोखर काय सहभाग होता ते समजून घेणं. देर आहे दुरुस्त आहे, पण मुख्यमंत्र्यांनी पुढे ज्या पद्धतीची चूक मला तरी आता वाटते की जेवढ्या लवकर त्यांनी रणजित नाईक निंबाळकरांना क्लीन चिट दिली होती तशी त्याची पुनरावृत्ती राजकीय पटलावरती होणार नाही याची खरोखर काळजी घेण्याची गरज आहे. कारण महाराष्ट्र ज्या टप्प्यावरती उभा आहे तिथे संस्थात्मक असलेल्या ज्या काही असतील यंत्रणा त्याच्यावरचा विश्वास जर डळमळीत झाला तर लोक सैराभैर होतील. मी म्हणणार नाही नेपाळ करतील म्हणून, सैराभैर होतील आणि त्यामुळं तो विश्वास कायम टिकावा ह्यासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन कृती करायला लागते. ॲटलिस्ट ती एस I T स्थापन झाल्यामुळं ती कृती झाली आहे असं म्हणायला वाव आहे. थांबूया आपण.